आहे आहे.
त्यांना जाऊन सांगा.
काय?
तात्या साहेबांनी
हे तिकडे हे जर मला काय कळेना, मी लिहून घेतो. हे आई घाले काय म्हणतोय बघ.
ते काय वय पेन घे ना आलाय का तुला ऐका येत नाही, सांगा येत नाही.
फोटो तेवढा कागद दे. हे कागद भजी बांधलेला आहे, चालेल का?
काकासाहेब सांगा मला, भजे बांधलेला का गटरातनं काढलेला म्हणतो या?
अरे मग आता काय करू दे, इथं काय नाही.
लिहून घे की, कागद आहे, कागदात लिहून घे. घे शब्द
ढीग ढीग घालून सांगा म्हणा, ढीग घालून.
घे घालून सांगा का काय सांगा, काय म्हणताय तुम्ही नीट सांगा की.
मी लिहून घेतो, तू काळजी करू नको.
म्हणजे दोन वेळा सांगून सुद्धा समजलेले दिसत नाही.
त्याच्या डोक्यात येणार त्याला ऐका येणार शब्द.
असं ना, दरबारमध्ये महाराज आहेत ना,
हा ले दरबारमध्ये महाराज आहेत ना,
त्यांना जाऊन सांगा.
त्यांना जाऊन सांगा, प्रश्नचिन्ह दे.
तात्या साहेबांनी तात्या हे काय केलं आहे?
आम्ही अजून पेन चिटकावा जायचो, तुमचं वाक्य संपलं काय माती लिहूयात
म्हणजे दोन तीन वेळा सांगून सुद्धा समजलेले दिसत नाही.
काय माती कळ आवा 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 लगा हाना ह्यो ह्यो खवणे हाना बी निभार आहे.
बंद कर.
मी सांगतो जाऊन. अरे ते महाराजाला सांगायचं आहे आलेत म्हणून.
झालं काम.
ओ महाराज, काका आलेत.
काय रे आले? मग वेळ कशाला, लवकर त्वरित पाठवून द्या.
काय आता इदुळा कुठलं जातो
कुठं
काय रे, काय सांगितलं आहे?
सांगितलंय त्यांनी, तुरीतनं पाठवा म्हणजे.
तुरीत नाही.
आईचा नालाय तुझ्या तुरीतनं उसातनं हुलग्यातनं मकतनं असं वांग्यातनं वऱ्या म्हणा बोकुडा बी तो. हा थांबा, अहो त्याला समजावून सांगायला लागली मी. थांबा मी विचारून येतो.
काय रे
हा ते खाऊन आलाय की
खाऊन्या?
हो आमच्या दोघाचा तात्या साहेब, तात्या साहेब.
कोणाच्या खाऊन्या? हा तात्या साहेब आले, त्यांना आदमीने घेऊन या आतमध्ये.
हा आहे का नाला घेऊन साधं कळत नाही बी.
आणखी श्रावण महिना चालू आहे,
नालायक तुझ्या तिने सांगितलंय तसं करत आणायचं.
हे काय करतो आहे?
अहो त्यांनी सांगितलंय आपदा करत आहात म्हणून.
अरे अदबीन म्हणून सांगितलं असेल.
काय
अदबीन आदर सत्कार.
हे आम्ही आपदा करत आहात म्हणलं, मी धक्का देत नाही लागलो.
तुमची तुम्ही जावा.
जावा जावा त्याचा
काही बोलण्याचा प्रयत्न करू नका.
काय काय करते आमचं, आम्ही काय का आलोय का
पाठीमाग थांबा.
काय धोका आहे काय?
माझ्या पाठीमाग नाही, गेटच्या पाठीमाग थांबा.
मग तोंडान सांगा, गाढवान धक्का दिलाय होय.
झालं ना.
महाराजांच्या चरणी सतशा प्रणाम.
त्या गाडी खर्चाला पैसे नाहीत वाटत.
काय म्हणा
त्यांची पगार कमी आहे का?
महाराजे, आजपर्यंत एवढ्या अर्जंट तुम्ही कधीही बोलवलं नाही आणि आज बोलवण्याचं कारण
काकासाहेब, फार मोठं कारण आहे. एक जबाबदारी तुमच्यावर मी टाकणार आहे.
म्हणजे आमच्यावरती जबाबदारी.
हा,
महाराजे, त्यांच्या राष्ट्रात आपल्या राष्ट्रात ते आक्रमण करण्याची बातमी आपल्या कानावरती आली की काय?
तसं नाही,
मग
आमची मुलगी मनोरमा, हिचं लग्न करायचं आहे आणि तिच्यासाठी वर तुम्ही शोधायचं आहे.
महाराजे, आपण पिता असताना ही जबाबदारी आमच्यावरती आपण सोपवता,
ते कुठे पेतात?
काय काय
तुम्ही पेत असताना आम्हाला कशाला सांगता म्हणले?
शब्द व्यवस्थित ऐका जरा.
काय म्हणलं मग?
जरा थांबा 2 मिनिट,
काय झालं?
तिथं थांबा. काकासाहेब, तुम्ही आता काय म्हणाला? आता आम्ही असताना अहो तुम्ही राष्ट्राचा उजवा खांब आहे, चारी सूत्र तुमच्या हातात आहे, मग ही कामगिरी तुमच्या हातून होणार नाही का?
एवढी मोठी जबाबदारी का होणार नाही?
हा, मला तेच मग
जरूर होईल. त्याच्याबद्दल आपण तीळ मात्रही चिंता करू नका.
अरे वा,
फक्त मनोरमाचे फोटो द्या. खंडोखंडीच्या देशोदेशीच्या राजांना आम्ही पाठवतो आणि त्यांच्यासाठी सुंदर असा वर पाहतो म्हणजे झाला.
शाबास. आता नावाप्रमाणे तुम्ही शोभलात. पहारेकरी जी काय पूर्तता आहे त्याला देते.
काय म्हणतेस काका?
ते काय मागतात पहा.
आणि त्यांचे डॉक्युमेंट पाहिजे, ती मूर्ती दाखला काढायचा आहे.
काका काय पाहिजे? काय मृत्यूचा दाखला आणि जन्माचा दाखला आहे, जन्माचा दाखला, जन्माचा दाखला, मृत्यूचा नाव.
पुढे पुढे हा मग तेच की. काय म्हणले?
काय पाहिजे तुम्हाला? कागदपत्र काय पाहिजे?
तुम्ही
मनोरमाचे फोटो काढा आणि ताबडतोब आमच्या स्वाधीन करा.
ऐका ते आम्हाला हे काय आपल्याला चालू देईल का?
अहो म्हणून ताईंचे फोटो आहेत की काय
काय
काय काढा
काय रे, गोड बोलून काढायचं नाही.
काय सांगतो?
काय
तुम्ही काय काढा म्हणला?
फोटो
फोटो काढाय कशाला? ती कसपटात आहे की.
कुणाच्या कपाटात?
अहो ती आपण लावलेलं
कपाटात
कपाट
मग ते असं कुठं जेजुरीत आणूया.
जेजुरीत आणतो का पालीत आणतो?
तिजोरीतला आणतो का मग सुळीला पाठवतो का?
अरे घरात आहे की ते काय म्हणते त्याला?
तिजोरीत
तिजोरी.
हा हा हा
बर फोटो काढतो.
काढूया.
आणि ताबडतोब आमच्या स्वाधीन करा.
काढलेला आहे, ठीक आहे. जशा तेव्हा तुम्हाला पोच करतो
बघा, जुनं फोटो आहे ते सेटकेस मध्ये.
सेटकेस नव्हे, सुटकेस मार.
सुटकेस मध्ये रे.
बोलता येत नाही तर बोलण्याचा प्रयत्न करू नका.
बरं त्या फोटोच काय करायचं म्हणताय?
खंडोखंडीच्या देशोदेशीच्या राजांना पाठवायचे आहे.
बर
खंडोबाला किती पाठवायचं आहे? अहो थांबा का.
अरे खंडोबा नव, खंडोखंडी पोरगी मुरली सोडा यावी. काय नालायक बोलतो या.
खंडोखंडी पाठव ते म्हणतो खंडोबाला कुठल्या पाठवायच्या नाही जशा आधी.
लागा कामाला. ताबडतोब फोटो घेऊन या.
अरे नालायका, त्यांना मुरली सोडून यांना वाघ्या करतो. त्याला समजावून सांगायला लागलो. थांबा, तात्या, तात्या, थांबा की, थांबा राव, ऐका की, आ! सांगायला लागली म्हणतो तर.
ए जा केला का आणजा की फोटो.
का? आम्ही काय एक शब्द बोललो का?
ए फोटो आणून जाऊन दे.
ए का बाय?
फोटो घेऊन या.
अर्धा? आ, थांबा, अरे फोटो, थांब, थांब. अरे फोटो आणला रे बाबा. तात्या, तुमच्या बोंगल्यावर घेऊन येतो.
बंगल्यावरती बाय
बोंगल्या, मी सुशिक्षित बोलतोय हो.
बोलू नकोस, बेशुद्ध पडतो आहे.
ए अरे की
बोंगला बोंगला
बंगल्यावरती मार घेऊन ये.
बरं, आपला सपना सांगतो मग त्याला.
नालाय का बंगल्यावरती नाही तर कोपटात नेऊन ती तुला काय करायचं?
आय बापल्या, आय पाकडू.
अरे नाना,
आता काय करावं? निघाली की जातो की मग.
जास्त जर आगावपणा केला तर याच्याशी गाठ आहे म्हटला.
ए जोडदार
काय झालंय रे?
इकडे.
काय झालंय रे?
ह्याला मराठीमध्ये धामण म्हणतात, हिंदीमध्ये याला गांडूळ म्हणतात.
बर बरोबर.
हा काय माणसाला चावत नसतो, गाई गुराच्या पायाला देतो. काल पकडला, महाराष्ट्र बँकेत निघाला होता, पैशाच्या गल्ल्यामध्ये चालला होता.
हो हो हो
कालच धरला, त्याचा असा दात काढला.
हो
हा काय माणसाला चावत नसतो दादा, नुसता गाई गुराच्या पायाला असा तिडा देतो.
बर.
नुसता तिडा देऊन त्याचा असा दूध पितो. दूध पिऊन झाला हा कातीला आला, हा मस्तीला आला. तुम्हाला नव्हे, हा तुम्हाला नव्हे, हा तुम्हाला नव्हे की. ए बंगाली बाबू,
अहो ती बोल बाबू
असा उठ,
उठतो.
असा उठ, त्याच्या छड्डीमध्ये घुस. एक हंटर मारला बोललो नाही, आता दुसरा हंटर मारला तरी बोललो नाही, तिसरा हंटर जर मारला तर माझं लवड्या मारे जादू मारून आडवाच करतो.
तिची काय चुका राव? तिचं दहामिनवाणी दिसतंय, तुम्ही कशाला लावली ती? मग ती सापगाड्याची भाषा बोलते. हे कसं दिसतंय बघा बरं, लांबडी निघाल्यावर दिसतंय का नाही?
पाहून घेईल तुम्हाला.
फोटो आणून तुम्हाला झोटे
तुमची ड्युटी कुठे आहे?
पाहून घेतलं म्हणलं तरी आता लगेच मुंगू सोडतो.
माझी ड्युटी घोड्याच्या
पागेवरती आहे ना?
पण मी जात नाही भाऊ.
का रे?
नको बरं, ती रात्र जागून काढले मला.
अरे पण का, कशासाठी?
ए ती पांढरं घोडं काळ्या घोडीवर किती रातभर उडतंय राव. कळाव घालून मला वैताग आला, रात जागून काढली मी.
अरे बांधायचं नाही का त्याला?
नाही, मी त्या घोड्याच्या पागावर जातच नाही, दुसरीकडे जातो.
देवडीवरती जावा.
तसं जातो, देवळीवर जातो.
इकडे.
आता मला जर हाणला
आवला पुढे जा.
काय मार खाऊन गुळगुळायची बारी आली का?
आपली ड्युटी कुठे आहे?
तुम्ही लावताल तिथे.
कल्याण दरवाजा.
कल्याण लई लांब होते हो त्याला.
मग कुठं पाहिजे रे?
इथं अलीकडे पुण्यात दिली तर आवा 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 हाणला आणि कसं काय
ए? मुंबई कल्याण नाही, आपल्या राष्ट्रातील किल्ल्याचा कल्याण दरवाजा.
मग नाही गाडी, मी तिथं जात नाही.
मग
आम्हाला नको तिथं जात.
बुरुजावरती जावा.
काय झाले?
बुरुजावरती जावा.
माकडं झोपू देत नाही.
कुठे चाललास?
जातो निघाली मग सांगितलं तिथं जातो मग.
अरे बुरुजावरती. अरे जाना मग. कुठे निघालास?
सांगितलं तिथं चाललो का नाही मी?
अरे बुरुजावरती.
मग जातो मग.
अरे जाना मग.
जाना मग. मग निघालो दिसत नाही का?
जाना.
जातो का निघालो का नाही?
जाना मग.
काय आगावलं उड्याला माणसाला. थांबा, थांबा, थांबा. रे खावण्या, अरे फाकड्या, अरे गबरू, माझं लवडं मारे मग.